नमस्कार मंडळी, आपण मागील भागात म्हणजेच डे टूमधील पार्ट फोरमध्ये मत्स्यालय पाहिलं आणि तेथून आता आपण निघालोय दुपारचं जेवण करायला. तर आता आपण पावसकडे निघालोय. पावसकडे जाताना मत्स्यालयापासून पाच ते सहा किलोमीटर आल्यावर आपल्याला उजव्या बाजूला एक एच पीचा पंप लागतो आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला हे हॉटेल दिसलं. हॉटेल आहे रत्नराज गार्डन रेस्टॉरंट असं नाव आहे. येथे बऱ्यापैकी गर्दी दिसली. स्कूलची ब सहल आलेली बससुद्धा येथे थांबलेली दिसली. तसेच आपण येथे उतरलो तेव्हा काही फॅमिली येथे जेवण करून निघाले होते. त्यांना आपण विचारलं की जेवण कसं आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून सुद्धा आपण येथे जेवण करण्यासाठी आलोय. तर चला आता आपण बघूया येथे काय मिळतं. तर हे बघा, हे आहे मेन्यू कार्ड. तर येथे दोन्ही प्रकारचं म्हणजेच व्हेज नॉनव्हेज असे दोन्हीही मिळतं. तर आपण येथे ऑर्डर देऊया. आपली ऑर्डर जाते तोपर्यंत आपण हे हॉटेल बघूया. तर हे बघा, हे आहे हॉटेल. अतिशय सुंदर असं नैसर्गिक पद्धतीने सजावट केलेलं हे हॉटेल खूप सुंदर मन प्रसन्न करणारं आहे. आणि हे मधमाशांचा पोळा येथे अडक अडकवलेला दिसतोय. आणि येथे तुम्ही बघू शकता कुठलीच जागा सुटलेली दिसत नाही की ते येथे झाडांच्या कुंड्या नाहीत, तर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावून हे असं सजवलंय. आणि बाहेर सुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान वातावरण आहे. नारळाची झाडं लावलेली आहेत आणि समोर हा हायवे दिसतो तो पावसकडे जातो. आणि इकडे आपण दिलेली ऑर्डर तयार झाली. चला आता आपण बघूया आपण काय काय ऑर्डर केलंय. तर इथे आपण मागवलंय चिकन. हे आहे थिक मसाला ग्रेव्ही चिकन, तर मालवणी चिकन मसाला मागवलंय. हे बघा, दिसायला तर खूपच छान दिसतंय आणि आणि थिकनेससुद्धा बघू शकता, एकदम घट्ट ग्रेव्ही आहे. आणि इथे आपण मच्छीमध्ये बांगडा फ्राय मागवलाय. आपल्याला यायला उशीर झाला त्यामुळे मच्छीचा चॉईस खूप कमी राहिला. लवकर आलो असतो तर आपल्याला सुरमई फ्राय, पापलेट फ्राय मिळालं असतं. पण आता इथे बांगडे, बोंबील, कोळंबी हे होतं त्या आणि त्यातून आपण बांगडे ऑर्डर केलेत. आणि आपण तांदळाची भाकरी घेतले आणि चपात्यासुद्धा सांगितल्यात आणि प्लेन राईस अशी आपली ऑर्डर आहे. चला तर आता आपण बघूया जेवणाची चव कशी आहे. तर तांदळाची भाकरी, चिकन विथ ग्रेव्ही आणि बांगडा फ्राय. बांगडा फ्राय हा रवा लावून फ्राय केला आहे आणि याचं वरील कवर जे आहे ते क्रिस्पी असं फ्राय झालं आहे. आता जेवणाची चव जर बघितली, चिकन हे खरंच खूपच छान आहे. चिकनमधील मसाल्यांचा स्वाद जो आहे तो खरंच खूप चविष्ट आहे. आम्हाला सर्वांनाच चिकन खूप आवडलं. हॉटेलमध्ये चिकन खातोय पण घरी आपण जसं चमचमीत मसालेदार चिकन बनवतोय अगदी तसंच म्हणजे घरच्यासारखं चवीचं हे चिकन आहे. चिकनमध्ये मसाले हे प्रॉपर मुरलेत तर चिकन हे एक नंबर आहे. आणि बांगडा फ्राय जर बघितला तर बांगडा हा खरंच एकदम फ्रेश आहे आणि चवीला सुद्धा खूप छान आहे. तर एकंदरीत माशांमध्ये बांगडा फ्राय आणि चिकन दोन्हीही पदार्थ खरंच चविष्ट आहेत. तर खरंच येथे बाकीच्या पदार्थांची चव देखील तितकीच चविष्ट असणार. तर तुम्ही इकडे कोकणात आलात तर पावस हायवेवर एच पी पंपच्या बाजूलाच हे रत्नराज हॉटेल आहे. तर तुम्ही येथे नक्की भेट द्या आणि येथील पदार्थांचा आस्वाद घ्या. आता आपण या हॉटेलच्या ओनर आहेत स्मिताताई, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की येथे यायचं झालं तर कसं यायचं, तसेच हे हॉटेल रत्नागिरी शहरापासून किती किलोमीटर अंतरावर आहे आणि येथे मिळणारं पदार्थ म्हणजे खास करून मासे, ह्यांचा रेट दररोज एकसारखा असतो की बदलतो. तर नमस्कार ताई, आम्ही येथे तुमच्या हॉटेलमध्ये आत्ताच जेवण केलं आणि ते आम्हाला खूप आवडलं. जे पण ऑर्डर केले ते पदार्थ अतिशय रुचकर होते आणि आम्ही दोन दिवसांपासून कोकणात आहोत पण आत्ता जेवण केलं ते खरंच खूप समाधानकारक होतं. म्हणून मला असं वाटलं की बाहेर फिरायला येणाऱ्यांसाठी चांगलं जेवण कुठे मिळेल हा मोठा प्रश्न असतो, म्हणून हा छोटासा व्हिडिओ शेअर करायचा ठरवला. तर तुम्ही आपल्या व्ह्युअर्सना सांगा येथे तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं.
नमस्कार, अ, मी हॉटेल रत्नराज गार्डन रेस्टॉरंटमधून बोलते. आमचं हॉटेल रत्नागिरी पावस हायवेला आहे. अ, रत्नराज गार्डन रेस्टॉरंट अ, रत्नागिरीपासून नऊ किलोमीटरवरती आहे. आमच्या बाजूला एच पीचा पंप आहे, पेट्रोल पंप. आमच्याकडे अ, खास करून मासे जास्त जातात आणि माशांचे आमच्याकडे मासे फ्रेश मिळतात आणि मासे तुम्हाला अ, प्रत्येक दिवशी वेगवेगळा रेट असतो.
हो. तर ताईंनी येथे सांगितलंय की रत्नागिरी शहरापासून नऊ किलोमीटर अंतरावर पावस हायवेवर एच पी पंपच्या बाजूला हॉटेल आहे आणि येथे फ्रेश मासे मिळतात. तसेच दररोजच्या माशांचा रेट हा वेगवेगळा असतो, म्हणजेच माशांच्या साईजनुसार. तर तुम्ही इथे नक्की या, खूप छान असे इथे मासे मिळतात आणि तेवढेच फ्रेशसुद्धा असतात.
Thank you.
आता आपण बघू आपण ऑर्डर केलेलं तर त्या पदार्थांचं रेट काय होता. तर इथे आपण चिकन मालवणी हंडी ही फुल मागवलेली, तर त्या त्याचा रेट होता पाचशे रुपये आणि बांगडा फ्राय हा साठ रुपयाला एक, तर आपण दोन मा मागवलेले तर त्याचे झाले एकशे वीस रुपये. आणि तांदळाची भाकरी पंचवीस रुपये होती, तर आपण चार मागवलेल्या तर त्याचे झाले शंभर रुपये. आणि चपात्या ह्या बारा रुपयाला एक होती, तर त्या आपण दोन मागवलेल्या तर त्याचे झाले चोवीस रुपये. आणि राईस एक प्लेट मागवलेली त्याचे झाले ऐंशी रुपये. तर असं आपण मागवलेल्या पदार्थांचे रेट होते. तर येथे आपलं जेवण हे आठशे ते साडेआठशे रुपयांमध्ये झालंय. आपण जर वेळेत आलो असतो तर हे जेवण इतक्यात नक्कीच नसतं झालं, कारण आपण फिश सुद्धा तसे ऑर्डर केले असते आणि जेवणाची वेळ निघून गेलेली. पण येथे समाधानकारक असं जेवण मिळालं याचा आनंद मात्र नक्कीच झाला. आणि आता वाजले आहेत साडेतीन, तर आपला हॉटेलवर एक तास गेला. तर पुढे आपण पावसला जाणार होतो, पण थोडासा प्लॅन चेंज झालाय आणि आता आपण थेट मालवणमध्ये जातोय आणि पावस हे कसं आणि कधी करणार ते पुढे पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघालच. तर आता आपण मालवणकडे देवगडवरून जातोय. तर येथे आपल्याला अतिशय सुंदर असा बीच लागलाय आणि हा आहे बीच गावखडी बीच. तर येथे थोडा वेळ आपण नक्कीच स्पेंड करू. तर चला बघूया गावखडी बीच. तर हा बघा, हा आहे गावखडी बीच. अतिशय सुंदर असा नजारा आहे. आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि हे बघा, एकदम आतपर्यंत काही लोक आहेत आणि किनारा बघा किती मोठा आहे. भरती येते तेव्हा इकडे इथपर्यंत पाणी भरतं आणि इकडे मध्ये मध्ये बघा वाळूचे उंच थर निर्माण झालेत, त्यामुळे जेथे खोलगट भाग आहे तेथे पाणी भरलेलं आहे आणि असा उंचवटा असेल तेथे कोरडं आहे. हे बघा, किनाऱ्याला लागून सुंदर अशी सरूची झाडं, नजारा एकदम डोळ्यांमध्ये साठवून ठेवण्यासारखा आहे. अतिशय सुंदर. आणि ओहोटी लागली की हेच पाणी बघा किती आतमध्ये जातं. आणि हे बघा सुंदर असे शिंपले किती छान आहेत.
नाही.
आणि समोर तुम्हाला दिसत असतील बोटी दिसतायत, म्हणजे हे थोड्या अंतरावर गेलं की खोल असा समुद्र आहे, त्यामुळे पाण्यात जास्त पुढे पुढे जाणं रिस्क होऊ शकते.
तर हा आहे गावखडी बीच. थोडा वेळ येथे आपण थांबलो पण खूप छान वाटलं. चला आता आपण मालवणकडे रवाना होतोय. मालवणला जाताना जो नजारा आहे तो सुद्धा तुमच्यापर्यंत शेअर करते, कारण खूपच सुंदर असा निसर्ग आहे. चला तर मस्त एन्जॉय करूया. आणि येथून जाताना मोठमोठ्या आंब्या नारळाच्या बागा दिसल्या, खूप प्रसन्न वाटलं. आणि आपण बघू शकता आपण आलोय आता आणि आंबे भरपूर मोहरलेत. खरं म्हणजे आंब्याच्या सीझनमध्ये आलो तर आंबे भरपूर मिळतात, पण आता म्हणजेच डिसेंबरच्या एंडिंगला आलोय. आमची ही कोकणातील चौथी वेळ आहे. तर खरं सांगायचं तर आम्ही आता आलोय तर हा टाईम आम्हाला खूप चांगला वाटतोय. उन्हाचा एवढा त्रास झा होत नाही, फिरायला खूप मजा येते आणि जास्त गर्दी नसते रस्त्यांवर म्हणा किंवा एखाद्या ठिकाणाला भेट देताना, त्यामुळे कुठेही वेळ वेस्ट होत नाही, वेळेत फिरणं होतं. आणि हा असा सुंदर निसर्ग आपल्या पुढे आपला स्वागत करायला उभा असेल तर कोकणात कोणाला यावंसं वाटणार नाही. तर तुम्ही सुद्धा ह्या निसर्गाचा आनंद घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढे आपण म्हणजे डे थ्रीमध्ये मालवणच्या कुठल्या व्हिडिओमध्ये भेटणार हे बघायला विसरू नका. तसेच तिसऱ्या दिवशी आपण दुपारचं जेवण कुठे घेणार आहोत ते पण ब-, बघूया. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.